मस्त आता भाजून घेतलेला आहे. तुझा हात बी छान येतोय, लय भारी हात टाकू. आता साजूक तुपामध्ये असा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे ना रवा. हा, तुम्ही बी खा, इतरांना करून दाखवा आणि गणपतीचा प्रसाद म्हणून दुसऱ्यांना बी शिकवा, दाखवा, करून द्या.
दूध टाकते आता.
आता बघा हे रवा टाकलेला आहे ना, आपण चांगला भाजून घेतला ना तुपामध्ये. आता त्याच्यावरून दूध टाकणार आहोत आम्ही. आता हे पाच दूध टाकलेलं आहे, छान असं दूध टाकलंय. पाण्याचा एक बी थेंब नाही टाकलेला त्याच्यामध्ये, कारण आपण प्रसादाचा रवा बनवत आहोत ना. हे पहा किती छान असं. हम्म हे आता तूप दूध टाकलेलं आहे, पूर्ण अर्धा लिटर दूध येते त्यात. परत चांगली अशी पलटी मारायची, एक दोन असे दोन तीन वेळ चांगले अशी पलटी. बघा कसं हलवून घेत आहे, या पद्धतीने तुम्ही हलवायचा. हे पहा असा प्रसाद बघून करून बघा, खाऊन बघा आणि इतरांना बी करून चारा. हे पहा असं सारखा हलवायचा, सारखा रवा रवा जसा एक जीव नाही होत दूध आणि त्याच्यामध्ये असं सारखा भाजायचा. असा गरा गरा चांगला हलवून घेतला ना रवा मोकळा होतो.
साखर
आता याच्यामध्ये आहे ना, हा वरून बघा याच्यात साखर टाकायची बघा, शेवटला साखर टाकायची बघा.
साखर टाक.
हे बघा सगळीकडे असे साखर पसरून द्यायची आहे. मग साखर टाकल्यानंतर पुन्हा रवा एक जीवाचा सारखा हलवून घ्यायचा आहे. तर आज आपण काय बनवत आहे, प्रसादाचा रवा. तर हे बघा असा मस्तपैकी आता हलवलेला आहे, साखर अशी मस्त एकजीव होत आहे. हे पहा छान असं. हम्म हे पहा हे पहा पूर्ण दाणे दाणे रव्याचे असे मोकळे मोकळे झालेले, असा सुंदर असा छान असा रवा झालेला आहे.
काय झालं प्रसाद?
हा झालेला आहे आपला प्रसाद. हे बघा असा प्रसाद करा आणि देवाला दाखवा, इतरांना बी करायला दाखवा. तर हा आपला आजचा प्रसाद साधा आणि सोपा. बघितला कसा प्रसाद बनवलेला आहे. हे बघा किती छान आपला प्रसाद झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा केलेला आहे.
प्लीज.
असं मोकळा, एकदम मोकळा मोकळा केलेला आहे. हे पहा, हे पहा किती मोकळा आणि किती छान असा प्रसाद बनवलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, साधा आणि सोपा झटपट असा बनवलेला प्रसाद, रव्याचा रव्याचा प्रसाद. हे पहा.
सुंदर असे मस्तपैकी असा प्रसाद आपला तयार झालेला आहे.
हा, वरती जाऊ दे पहिला.
थांब थांबा, हे बघा आपला प्रसाद झालेला आहे.
झाला प्रसाद.
थांब, काय काढू नको. हे बघा एकदम छान असा प्रसाद रव्याचा तयार केलेला आहे. तुम्ही करा, इतरांना करायला लावा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.